सांगू दादा, बाप काय असतो? थंडी त्या बापाला वाजायची पण स्वेटर आपल्याला असायचं. भूक त्या बापाला लागायची पण जेवण आपल्याला असायचं. चप्पल त्या बापास तुटायची पण चप्पल आपल्याला असायची. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, बाप करी जोडी लेकराची ओढी आपली करंडी वाळून या. तुकाराम महाराज म्हणतात, तो बाप असतो जो लेकरांना कमवण्यासाठी स्वतःच्या पोटाला चिमटा घेतो ना दादा, तो बाप असतो. अरे एखाद्या वेळेस जर आपली आई गावात आली ना दादा, तर ती आई आपल्याला कड्यावर उचलून घेते, कारण जे मला दिसतं ते माझ्या मुलाला दिसावं. एखाद्या वेळेस जर आपला बाप गावात आला ना दादा, तर ते बाप आपल्या कड्यावर नाही तर खांद्यावर उचलून घेतं, कारण जे मला दिसतं ते पण माझ्या मुलाला दिसावं, जे मलाही दिसत नाही ते सुद्धा माझ्या मुलाला दिसावं. असं असतं त्या बापाचं काळीज. सांगू दादा, एखाद्या मुलीचं जर लग्न ठरलं ना दादा, आणि ती मुलगी लग्न होऊन, एखाद्या मुलीचं जर लग्न ठरलं ना दादा, आणि ते लग्न 2 महिन्यावर आलं ना दादा, आणि त्या मुलीचं सक्का भाऊ मरण पावलं ना दादा, तर तो बाप मशानापर्यंत जातो पण डोळ्यातून एक थेंब सुद्धा काढत नाही. आणि जर त्याच्या मुलीचं लग्न ठरलं ना दादा, आणि त्याची मुलगी लग्न होऊन सासरला गेली ना दादा, तर तो बाप डसा डसा रडतो, डसा डसा रडतो. गावाचा पाटील येऊन म्हणतो, का हो सख्खा भाऊ, त्यावेळेस तुमचा पोटचा पोरगा मेलता, त्यावेळेस तुम्ही डोळ्यातून एक थेंब सुद्धा काढला नाहीत. आज तुमची मुलगी सासरला झाली आहे तर आज तुम्ही डसा डसा रडताय, डसा डसा रडताय. त्यावेळेस तो बाप पाटील म्हणतो, पाटील तुम्ही एकदम छान उत्तर दिलं, त्या दिवशी मी मेलेलं प्रेत वाटलं होतं, आज मी जिवंत प्रेत वाटलं होतोय, याचा मला दुःख होतंय पाटील, याचा मला त्रास होतोय.